नाशिकच्या अंबड औद्योगिक वसाहतीमधील तीन कंपन्यांमधील स्क्रॅप मटेरियल कंपनी मालकाच्या डोळ्यात धूळ फेकून वजन काट्यावर स्क्रॅपचे वजन करताना त्या वजनाच्या खोट्या वजन पावत्या तयार करून करोडो रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार 2024मध्ये उघडकीस आला होता. त्या प्रकरणी नाशिकच्या चुंचाळे पोलीस ठाण्यात संशयित अभिषेक शर्मा आणि त्याचे इतर साथीदार यांच्या विरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. दरम्यान अंबड औद्योगिक वसाहतीमधील हे वजन काटे पोलिसांनी सील करून मशीन देखील ताब्यात घेतली होती. त्यामध्ये महाराष्ट्र वे ब्रिज तर इंडस्ट्रियल वे ब्रिज आणि तिसरा जानकी वे ब्रिज हे तिन्ही वजन काटे सील केले होते. मात्र आता पुन्हा एकदा त्याच नावाने हे वजन काटे सुरू झाल्याने अंबड परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. नेमके हे कोणत्या नियमाच्या आधारावर सुरू करण्यात आले आहे, असा प्रश्न आता औद्योगिक वसाहतीमधील उद्योजक विचारत आहे. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे याच अंबड औद्योगिक वसाहतीमधील अशाच पद्धतीने अनेक नवीन वजन काटे तयार होत असल्याचं देखील खात्रीलायक सूत्रांकडून समोर येत आहे. दरम्यान सदरचे काटे संबंधित सहाय्यक नियंत्रण निरीक्षक वैधमापन शास्त्र नाशिक या कार्यालयाकडून पासिंगही कोणत्या आधारावर करण्यात आलं असल्याचं, तसेच त्या नावाने कसं सुरू करण्यात आलं याबाबतची देखील चौकशी व्हावी असं देखील उद्योजकांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान या वजन काट्याचे संपूर्ण कागदपत्र तपासणी करावे. त्याचप्रमाणे हे वजन काटे सुरू झाल्याने उद्योजकांची पुन्हा एकदा कोट्यवधी रुपयांची फसवणूक होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. दरम्यान हे वजन काटे सुरू करण्यासाठी नाशिक पश्चिम मतदारसंघातील कोणत्या नेत्यांनी हे वजन काटे चालू करण्यासाठी मदत केली हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये सिंग is king टोळी आहे तरी कोण, असा प्रश्न आता उद्योजक विचारत आहे. दरम्यान सर्वात मोठा प्रश्न म्हणजे स्क्रॅपच्या बनावट पावत्या बनवून कंपनी मालकांची फसवणूक करत कोटींचा गंडा घालणारे हे वजन काटे पुन्हा त्याच वजन काटा मालकांना चालू करण्यासाठी दिल्याने नेमकं सरकार भ्रष्टाचाराला आळं घालतंय की प्रोत्साहन देतंय, असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होत आहे. दरम्यान संबंधित सहाय्यक नियंत्रण निरीक्षक वैधमापन शास्त्र नाशिक येथील सांगळे नामक अधिकाऱ्यांशी या प्रकरणाबाबत विचारणा केली असता कोर्टानेच त्यांना हे वजन काटे सुरू करण्याची परवानगी दिल्याचं त्यांनी सांगितलं आहे. मात्र जेव्हा आम्ही त्यांच्याकडे कागदपत्रांची मागणी केली तेव्हा आमच्याकडे कागदपत्र नाही असं त्यांनी अटल न्यूजला फोनद्वारे माहिती दिली. तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.